एक मी तुम्हाला पापड तळून दाखवते. बघा मस्त फुगतात आपले पापड. तांदळाचे पापड करायला सोपे आहेत, एवढं जास्त अवघड नाही. बघा छान फुललाय पापड. नमस्कार, मी रंजना, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाचे पापड बघणार आहोत. तर इथे मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदूळ मी 2 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून पंख्याखाली सुकवून घेतले होते. नंतर गिरणीमध्ये मी दळून आणले होते. तर त्यातलंच मी हे 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा जिरं घेतले, 1 चमचा काळी मिरी मी कुटून घेतलेली आहे. तर आता आपण सुरुवात करूया. 1 वाटी तांदळाच्या पिठाला 1.5 वाटी पाणी घ्यायचं. मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तर 3 वाटी पाणी घेते. 1 घेतली वाटी, 2 आहे, 2 वाट्या घेतली आणि आता एक तिसरी वाटी घेतली. हे पाणी आता आपण गरम करून घेऊया. पाणी मी गरम करायला ठेवले. पाणी चांगलं गरम होऊन द्यायचं. पाणी गरम झाले, मी इथं 1 चमचा मीठ टाकते. मीठ कमीच घ्यायचं, कारण पापड सुकल्यानंतर ते पापड मग खारट होतात. 1 छोटा चमचा, अर्धा चमचा आहे बघा, हे पापड खार घेतले मी. 1 छोटा चमचा जिरं टाकते. 1 चमचा काळी मिरी मी बारीक कुटून घेतली ते टाकते याच्यामध्ये. तुम्हाला पाहिजे असेल तर सफेद तीळ टाकू शकता. पाण्याला उकळी आले, आता मी हे पीठ टाकून घेते. लाटण्याने पीठ हलवून घ्यायचं आहे. लाटण्याने बघा चांगलं पीठ असं हलवून घ्यायचं आहे. 2 मिनटं झाकण ठेवून जरा पीठ वाफ देऊन घ्यायची. 2 मिनटं झालेत, आपण झाकण उघडून बघूया.
गॅस बंद करून घेऊया. आता हे थोडंसं आहे ना मळून घ्यायचं आपल्याला पीठ. हे थोडं जरा वाफ जाऊ द्यायची याची. पीठ थोडं थंड झालं आहे, पीठ मी मळून घेते बघा. पीठ आपण आता मळून घेऊया. चांगलं असं पीठ मळून घ्यायचं. पीठ बघा मी मळून घेतले. याचे दोन भाग करून घेते. पीठ मळून मी त्याचे दोन भाग करून घेतले. आता आपण हे कपड्यामध्ये ठेवूया. हे असं कुकरमध्ये ठेवायचं आपण. कुकरमध्ये 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरमध्ये हा डबा ठेवून पीठ ठेवलेलं 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरमधून पीठ काढून बघूया. त्यातल्या पिठाचा एक गोळा काढून घेऊया आपण. आणि हे पीठ गरम तसंच कुकरमध्ये परत ठेवून द्यायचं. हे गरम गरम पिठाचेच आपण पापड करून घ्यायचे. तांब्याला तेल लावून घ्यायचं. नंतर हे पीठ आपण चांगलं असं नरम करून घ्यायचं, म्हणजे पापड आपले चांगले होतील. हाताला तेल लावून जर आपण पीठ मळून घेऊया. हे आपल्याला लहान मोठे आकाराचे गोळे करून घ्यायचे, मग आपण याचे पापड बनवून घेऊया. पीठ आपण हे सारखं करून घेऊया. आपल्याला लहान मोठे आकाराचे गोळे करून घेऊयाचे, तुम्हाला जसे पाहिजे तसे. प्लास्टिकचा कागद खाली ठेवायचा, याला तेल लावून घ्यायचं. लहान मोठे आकाराचे जसे तुम्हाला पापड करायचे तसं तुम्ही गोळा घ्या. दुसरा एक पेपर याच्यावर ठेवायचा आणि हलक्या हाताने असं पापड लाटून घ्यायचा. पीठ नरम झाले तुम्ही, त्याच्यामुळे जास्त काय हलक्या हाताने लाटलं तरी बघा आपला पापड तयार होतोय. अशाच प्रकारे सगळे पापड करून घ्यायचे. हे आता मी याच्यावर टाकते कागदावर. हे लाटून घ्यायचं आपण. अशाच प्रकारे सर्व पापड आपण लाटून घ्यायचे आणि पंख्याखाली 1 किंवा 2 दिवस सुकवून घ्यायचे. जर उन्हामध्ये सुकवायला तुम्हाला जमत असेल तर 1 दिवस उन्हामध्ये सुकवून घ्या. बघा आपला पापड तयार झालं. हे तुम्हाला गोल करायचं असेल तर याच्यात तुमच्याकडे स्टीलचं किंवा प्लास्टिकचं काय झाकण असेल तर याच्यावरती असं दाबून घ्यायचं, म्हणजे आपला पापड गोल तयार होतोय. बघा मस्तपैकी आपला पापड तयार झाला आहे.
आता आपण हे कागदावर टाकून घेऊया. तुम्हाला मोठ्या आकाराच्या पाहिजे असेल तर मोठं झाकण घ्या. बघा मस्तपैकी आपले पापड तयार झाले. पापड सगळे बनवून मी एक रात्र पंख्याखाली सुकवून घेतलेत आणि दुसऱ्या दिवशी कडक ऊन होतं म्हणून कडक उन्हामध्ये एक दिवस सुकवून घेतलेत. बघा हे मस्तपैकी झालेत आपले पापड, कुठेही तुटले नाहीत, चीर पडलेले नाही, चांगले झालेत पापड. तुमच्याकडे जर उन्हामध्ये सुकवायची जर सोय नसेल तर 2 दिवस पंख्याखाली सुकवून घ्या, आपले पापड सुकून जातील. तर आता आपण एक मी तुम्हाला पापड तळून दाखवते. एक मी तुम्हाला पापड तळून दाखवते. बघा मस्त फुलतात आपले पापड. तांदळाचे पापड करायला सोपे आहेत, एवढं जास्त अवघड नाही. बघा छान फुलले पापड. एवढे आकाराचे पापड होते ते तळल्यानंतर बघा किती मोठे झालेत. तांदळाचे पापड करायला अवघड नाही आहे, सोपे आहे ते. तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा माझे पापड कसे झाले ते. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.